या भारत देश सोडीसने ग्या, हकलपट्टी करनत. पण भारत देशमा दुसरलं लोक पैदा वनत लोकशाहीमा. लोकशाहीमा भारत देशमा दुसरलं लोक पैदा वनत. लोकशाही विस्थापित वय गई आणि डायरेक्ट 65% जमीन आदिवासीना ताबामा जी आतील तेसमय 35% जमीन डायरेक्ट वन विभागला वर्ग कर दिनत. तुम कितली रनी? 30%. मग 30% जमीन मग स्वातंत्र्यना 72 वर्षानंतर आज 3च टक्का राखनत. 3% जमीनवर कशा काय जगशा? हा प्रश्न निर्माण होई जायचं. मग या कायदाना माध्यमती कशा षडयंत्र वना? 1948ला किमान वेतन कायदा आणि कुळ कायदा वना. मग ते काय लिखनत? कसेल त्याची जमीन राहील त्याचा घर, कसेल त्याची जमीन राहील त्याचा घर. ते मज बठी जमीन 1 मे 1957 पर्यंत हिसकाय लिनत आणि सर्व आदिवासी समाजला भूमिहीन करता जावा लागलं. इंदिरा गांधी पंतप्रधान पदवर विराजमान वनी त्यावेळेसला 1966ला 36 आणि 36 ना कायदा बनाडनी. ते मग थोडासा बंदोबस्त वना. तर 1969ला दुसरा कायदा वना भोगवटदारना, म्हणजे तुम जी जमीनला कसू लागलं ती जमीनला मालकीयतना दर्जा प्राप्त वना. आणि 1971-72ला 20 कलमी कायदा वना, त्यानंतर 1974ला भूमी प्रत्यार्पित कराना कायदा वना. आणि भूमी प्रत्यार्पित कराना कायदामा काही लोकसनी जी जमीन जायला ती परत बी करणत. पण 1975ला हे लोक कायदामा अजून परिवर्तन करणत की 1966 ना कायदा 1975 मा अमेंडमेंट करणत ना, अमेंडमेंट करानंतर एक महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 36(1) नुसार परवानगी देण्यात येत आहे. अशा कोणती मंत्रालय, मी चॅलेंज दिला, मी मंत्रालयाला चॅलेंज दिसना.